दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील सीवूड परिसरात क्षुल्लक कारणावरून ओला चालक व प्रवाशांमध्ये झालेला वाद चांगलाच चिघळला. हा वाद केवळ शाब्दिक चकमकीत न राहता थेट हातघाईपर्यंत पोहोचला. यामध्ये प्रवाशांनी चालकास मारहाण केली तसेच गाडीची तोडफोड केल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. या प्रसंगात सुरुवातीला प्रवाशी आणि चालक यांच्यात भाडे संदर्भात वाद झाल्याचे दिसून आले. या वादावादीत आवाज चढला आणि काही क्षणातच धक्काबुक्की व मारहाण सुरू झाली. व्हिडिओमध्ये काही तरुण गाडीभोवती गर्दी करून चालकाला धमकवताना व त्याला दुखापत करतानाचे दृश्य स्पष्ट दिसते आहे. यावेळी गाडीचेही नुकसान केल्याचेही समोर आले आहे. या भांडणामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणल्याचे कळते. चालकाने या प्रकरणी तक्रार दाखल करण्याची तयारी दर्शवली असून पोलिसांनी सीसीटीव्ही व व्हिडिओच्या आधारे तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर प्रवासी व चालक यांच्यातील तणाव तसेच क्षुल्लक कारणावरून होणाऱ्या वादाचे वाढते प्रमाण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.